maharashtra विधानसभेच्या निवडणुकीच्या आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी गोंदिया येथील मोरगाव अर्जुनी विधानसभेचे महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सभा घेतली. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी राजकुमार बडोले हा माझा अत्यंत विश्वासू कार्यकर्ता आहे, त्याला मीच महायुतीमधील घड्याळ चिन्हावर लढायला सांगितले आहे असे सांगत रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून द्या असे आवाहन मतदारांना नितीन गडकरींनी केले आहे.
आज आदरणीय नितीनजी गडकरी साहेब आणि आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांनी या सडक अर्जुनी या ठिकाणी येऊन अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रासाठी जो प्रचार केला आणि यासाठी लोकांचा प्रचंड प्रतिसाद बघता नक्की या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून मला जास्तीत जास्त लोक आशीर्वाद देतील आणि मोठ्या याच्यानं आम्ही फरकाने ही निवडणूक हे या ठिकाणी जिंकू असा आत्मविश्वास मला या ठिकाणी वाटतोय.
लोकांचाही प्रेम पाहिला, आता तुम्हाला विजयची माळाही इथे देण्यात आलेली आहे. लोकांकडून काय सांगणार?
नक्की लोकांचा आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे आणि आशीर्वाद आहे आणि प्रेम आहे त्यांचा, त्याच्यामुळे ही सीट आपण नक्की जिंकू याच्यात काही शंका नाही आहे.